नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलेलो आहे घोडेगावच्या मशीनच्या बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज बघा आपण आलेलो आहे हरिभाऊ वैरागर यांच्या दावणीवरती. आज बघूया हरिभाऊच्या आज किती म्हशी होत्या आणि का म्हशी कुठं कुठं दिल्या, काय किमतीच्या म्हशी दिल्या, तर आपण नक्की बघूया. तर शेतकरी मित्रांनो बघा, या टॉपच्या म्हशी होत्या हरिभाऊकडे आज आठ म्हशी होत्या. ही समोरची एक, ही दोन, ही एक तीन, ही एक चार, ही एक पाच, पलीकडची एक सहा, ही एक सात आणि ही एक आठ. पलीकडची त्यांची नाही मित्रांनो. आठ म्हशी आज हरिभाऊकडे होत्या. तर चला आपण हरिभाऊ संग बोलूया. हरिभाऊ नमस्कार.
हो नमस्कार दादा, बोला.
आज किती म्हशी होत्या?
आज आपल्याकडे बारा म्हशी होत्या दादा.
बारा म्हशी.
हा,
त्यापैकी आठ म्हशी काहीतरी दिल्या ना?
आठ म्हशी दिल्या, चार म्हशी राहिल्या.
चार म्हशी राहिल्या.
हा,
त्या आठ काय रेंजने दिल्या बरं?
आठ आता मोठाले होते, चौदा पंधरा सोळा सतरा लिटर पर्यंत म्हशी होत्या. काही एकवीस नी गेल्या, काही एक दहा नी गेल्या, काही एक तीस नी गेल्या. एक तीसच्या आसपासच्या म्हशी होत्या आपल्याकडे.
आता ही म्हैस कशी होती बरं? ही मोठी म्हैस दिसते.
आता ही गाभण, हिला आठ दिवस बाकी, हिला चौदा पंधरा लिटर दुधाची कॅपॅसिटी हिची. हिचे सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
तर शेत एक लाख तीस हजार रुपये.
हा, यावरला बसल्यावर दोन चार पाच हजार रुपये कमी जास्त होईल.
ही दिलेली नाही का?
हो, ही राहिलेली आता, ही एक राहिली, ही एक राहिली, ही एक राहिली, ही एक राहिली, अशा चार मोठ्या म्हशी राहिल्या.
मग चार मोठाले म्हशी म्हणजे ह्या दर्शिक मोठाले पण आणि किमतीच्या मानाने.
किमतीच्या मानाने म्हशी मोठ्या चौदा पंधरा चौदा पंधरा चालणार आहेत. आणि दुसऱ्या तिसऱ्या वेतात केवढ्या म्हशी.
तर शेतकरी मित्रांनो बघा, अतिशय एकदम टॉपच्या आणि गॅरंटेड म्हशी आज हरिभाऊकडे होत्यात. तर त्या म्हशी आपल्या पहिल्या म्हशी कुठे दिल्या बरं?
पहिल्या म्हशी क- तीन म्हशी हैदराबादला गेल्या, दोन म्हशी सोलापूरला गेल्या, एक म्हैस पुण्याला.
ते आपल्या युट्यूब चॅनल मार्फत चालते का?
हो, युट्यूब चॅनल मार्फत झालते त्या त्यांना पाच हजार आणि दोन हजार स्वस्त बाजार भावापेक्षा कमी रेटमध्ये दिल्या काढून. एक एक दिवस आधी आली होती आपल्याकडे, ते गुरुवारीच आलेली होती, शुक्रवारचा बाजार असतो.
हा.
आपण घरगुती माल दाखवला त्यांना, आपला दाखवला, शेतकऱ्याचा दाखवला आणि खात्रीशीर माल आपलाच खरेदी करून दिला त्यांना. आपला जरी नाही पाटला, जरी नाही यावर झाले तर आम्ही तुम्हाला शेतकऱ्याच्या खात्रीशीर यावर करून देणार.
बर, आणि काय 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 त्यांना काय बोलीत दिलं बरं?
अंगाची सडाची दुधाची खात्री असती. वेलेली म्हैस असली तर दोन टाइम तुम्हाला पिळून आम्ही दूध बघून देणार, दोन टाइम पिळून. आणि गाभण म्हैस असली दोन चार दिवसात जर खाली होणारी तर अंगाची आणि सडाची शंभर टक्के एक हजार एक टक्का गॅरंटी मिळणार.
हा, आपल्या मार्केट कमिटी.
हा, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून.
तर शेतकरी मित्रांनो बघा, म्हशी एकदम या राहिलेल्या म्हशी एकदम गॅरंटेड आहे. आणि म्हशीची तुम्ही जात पगडी वगैरे बघू शकतात. अतिशय टॉप क्वालिटीचा माल. जर हप्ते हरिभाऊ वैरागडकर असतो तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही तर हरिभाऊचे व्हिडिओ बघत असतात.
कुठल्याही प्रकारची फसवणूक न होता अतिशय योग्य दरात खात्रीशीर गॅरंटेड म्हशी हरिभाऊकडे मिळतील. आणि जरी हरिभाऊकडे म्हशी नाही मिळाल्या तरी त्या एक पाचशे रुपयाच्या कमिशन बेसवरती दुसऱ्याच्या म्हशी तुम्हाला घेऊन देतील, लागन तेवढ्या म्हशी. तर मित्रांनो, आपला घोडेगावचा बाजार बघा, अतिशय एकदम हे बघा मित्रांनो, ही एक दावण बघा. तर शेतकरी मित्रांनो, या दावणीवरती आज सहा ते सात म्हशी होत्या, त्याच्यापैकी पाच म्हशी दिलेल्या आहे. पाहू शकतात, अतिशय आठ आठ दहा दहा दिवसाच्या कच्च्या, एक एक महिन्याच्या कच्च्या, दुसऱ्या व्यताच्या, तिसऱ्या व्यताच्या प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी घोडेगाव बाजारमध्ये मिळतील. शेतकरी मित्रांनो, या पाच सहा म्हशी बघा, हरिभाऊच्या म्हशी मित्रांनो, अतिशय एकदम गॅरंटेड म्हशी, हरियाणा क्वालिटीच्या, दुधाला दहा पंधरा लिटर चालणार आल्या आणि अतिशय योग्य दरात म्हशी उपलब्ध आहे मित्रांनो. चला तर आपण हरिभाऊ संग बोलूया. खाली बघू शकतात एकदम
अगं माझी.
दहा बारा लिटर पर्यंत चालणारे म्हशी आज आहे. अरे भाऊ नमस्कार, कशा आहे या म्हशी?
नमस्कार दादा. या गाभण आहेत, पाच गाभण आहेत आणि एक वेलेली.
एक वेळ येईल, पाच गाभाने.
हा, ताजी वेलेली, तीन दिवस जणू.
तर शेत काय आहे खाली रेडी का रेड आहे?
पारडी खाली.
पारडी का?
अकरा लिटर दूध चालू आहे तिला तिसऱ्या दिवशी.
शेतकरी मित्रांनो बघू शकता, अकरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. आज किती म्हशी व्यवहार आला आपला?
आज चार म्हशी द्यावा झाला.
चार म्हशीचा. कस दिले ते चार
लाखाच्या आसपास दिले.
लाखाचे, पण नव्वद पंच्याण्णव लाख.
हा, मिडियम नव्वद पंच्याण्णव असे मिळून.
हे बाय अशा
हा, भारी लाखाचं असलं तर लाखाच्या पुढे एक दहा एक पंधरा ही क्वालिटी.
एकदम प्युअर.
हा, एकदम प्युअर.
तर शेतकरी मित्रांनो बघा, आता यांचं काय रे सांगायला बरं किंमत?
तिचे सांगायला एक लाख तीस हजार रुपये, तिचे एक लाख रुपये, हिचे पंच्याण्णव हजार रुपये, तिचे एक लाख वीस आहे आणि त्या लाख लाख रुपयाचा भाव आहे सांगायला.
तर मित्रांनो, हिचे एक लाख वीस हजार रुपये आणि यांचे लाख लाख रुपये सांगायला भाव, पण व्यवहारात कमी जास्त नक्की होतील.